कल्याण शहाडमध्ये भाजपच्या फ्रेम वर शिवसेना शिंदे गटाचे नवरात्र शुभेच्छाचे बॅनर लावल्याने भाजप शिंदे गटामध्ये राडा झाला आहे. भाजपचे वॉर्ड अध्यक्ष मोहन कोणकर आणि शिंदे गटाचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट यांच्यामध्ये हा राडा झाला असून या तुफान राड्यात भाजपचे मोहन कोणकर, शिंदे गटाचे मुकेश कोट आणि अन्य एक जण जखमी झालेले आहे. यांच्यावरती कल्याण खडकपाडा पोलीस ठाण्यामध्ये या दोन्ही गटावर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
पद्धतीने बॅनरचा हा जो वाद, हा काय नक्की प्रकार आहे? तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव मोहन नामदेव कोणकर. मी बी जे पीचे वार्ड अध्यक्ष शा शहाडला पंधरा नंबरचा. माझी एक माझ्या घराजवळ माझी एक फ्रेम आहे लाकडी, तिथं माझा हमेशा बॅनर लागतो प्रत्येक वर्षी, प्रत्येक रोज बॅनर असतं माझं. ते या लोकांनी मागच्या वेळी यांचा बॅनर माझ्या फ्रेमवर लावला, ते काय बोललो नाही, ठीक आहे जाऊ दे एकदा वर्षी. आणि आज पुन्हा बॅनर लावायला घेतला नवरात्रीचा. त्यांना मी बोललो की तुम्ही लावू नका बॅनर, साईडला लावा, मला उद्या माझा बॅनर लावायचा आहे. ते तर मग त्याने तो बॅनरवाला होता नशीब म्हणून, त्यांनी मुकेश कोटला गणेश कोटला फोन केला. मुकेश कोट आला, मुकेश गणेश कोटचा मुलगा आहे तो आला, त्यांना एकदम मारामारी चालू केली. त्यांनी आमचा हात उचलला नाही. त्यांनी सुभाष कोट आला, त्यांनी पाईपने मारलं मला, माझ्या पाठीवर रॉड टाकली, हात ना बोट मोडलाय सुभाष कोटने. गणेश कोट आला, त्यांनी तो पण मारायला लागला आणि मग चार पाच जणांवर मारला याला कोणी येऊन. ही दादागिरी शाळेमध्ये खूप आहे ना यांची, म्हणून लोक आगाऊपण करतात लोक.
तुम्ही अ, कुठल्या पक्षाचे आणि तेही तुमच्याही
हां, ते शिंदे गटाचे आहेत ना, आणि आम्ही बी जे पीचं काम करतो. आणि त्यांनी मला धमकी दिली आम्हाला, मला खलास करू म्हणून सुभाष कोटने. आता आम्ही आलो नोंदवायला तक्रार त्यांच्याकडे.
तिथे.
तुमचं नाव काय?
हां, मुकेश गणेश कोट. तर बॅनर लावला, मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला, तर तिथे मोहन कोणकर म्हणून बी जे पीचा हे कार्य, त्यांनी लावून त्याला दिला नाही. तर ते ते माझे बॅनर लागतात, इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही, तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा, असं ते बोलत होते. तर त्यांनी मला फोन केला, मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते, मग त्यांनी सर माझ्यावर अटॅक केला. चार पाच जण जे होते त्यांनी डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यावरून एक सफेद झाला त्यांनी. हो, तक्रार दिलेली आहे. हो.
तुमचं पद काय?
हं?
पक्षात आहात तुम्ही?
नाही नाही, पक्षात वगैरे मी काय नाही.
अपक्ष.
हो.